प्रेस बोलवण्याचं कारण गुरु रविदास महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समिती आणि ठाणे महानगरपालिका यांच्या वतीने आयोजित रविदास महाराज जयंती उत्सव दोन हजार पंचवीस डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि माजी यशस्वी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडत आहे. या सोहळ्यासाठी इतर आपले मंत्री प्रताप सरनाईक तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे, नरेशजी मस्के आणि इतर सर्व मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तसेच तुम्ही देखील सर्व पत्रकार म्हणून त्या ठिकाणी त्या दिवशी उपस्थित राहावं असं तुम्हाला मी विनंती करतो आणि आमच्या ठाण्यातील सर्व समाज बांधवांना या तुमच्या माध्यमातून आवाहन करीन की या कार्यक्रमाला, या जयंती सोहळ्याला सर्वांनी सहकुटुंब एक आनंद उत्सव साजरा करण्यासाठी जे व्यासपीठ आपल्याला उपलब्ध करून दिलं आहे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी, हे सर्वप्रथम ही जयंती ठाणे महानगरपालिकेमध्ये पहिलं वर्ष हे आहे जे की ही जयंती ह्या महा महाराष्ट्रामधली ही पहिली जयंती जी महापालिका साजरी करते. त्यामुळे महापालिका प्रशासनाचं देखील मी या ठिकाणाहून त्यांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी हे आम्हाला हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. त्याच्यामध्ये मोठं योगदान हे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं आहे. त्यामुळेच हे सगळं उत्सव आमच्या समाजाला हे प्राप्त होत आहे. त्याच्यामध्ये आमचे विभाग प्रमुख एकनाथजी भोईर यांनी सुद्धा या ठिकाणी आम्हाला मदत केली आहे. अजून सर्व आमचे कमिटीचे मेंबर जे उपाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, राजाभाऊ चव्हाण, सुनीलजी लोंगरे उपाध्यक्ष, विक्रमजी चव्हाण भोईर सचिव, तसेच सहसचिव संतोष जाधव, सुनील गवळी आणि संतोष मचके ही सर्व उत्सव समितीसाठी ही का कार्यरत आहे. तर पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना विनंती करीन की या अठ्ठावीस तारखेला आमच्या संपूर्ण समाज बांधवांना हा तुम्ही तुमच्यामार्फत संदेश द्यावा की मोठ्या प्रमाणात उपस्थित राहा आणि हा आनंद उत्सव पार पाडण्यास सहकार्य करा असं बोलून.
सर, कार्यक्रमाचं क- क- कसं काय असणार आहे?
कार्यक्रमाचं असं आहे, सकाळी अकरा वाजता हा कार्यक्रम सुरू होणार आहे. काही मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये दीपप्रज्वलन होईल. त्यानंतर सव्वा अकराला समाज प्रबोधन पर काही व्याख्यान व्याख्याते आहेत जे समाजाला काही प्रबोधन कर सांगतील. त्यानंतर बारा वाजता गुरु रविदास महाराज यांच्या विचार विचारसरणीवर आधारित, समकालीन विचारावर आधारित गाथा रविदासांची, गुरु रविदासांची हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
पुन्हा मान्यवरांचे सत्कार आहेत, गुणीजन विद्यार्थ्यांचे सत्कार, समाज मान्यवरांचे सत्कार आणि त्यानंतर सर्व समाज बांधवांसाठी स्नेहभोजन याचं आयोजन केलेलं आहे. ही पूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा आहे.
मिरवणूक असणार आहे का?
गुणवंत
मिरवणूक असणार आहे का मिरवणूक?
मिरवणूक ह्या नसणार आहे. हा पूर्ण कार्यक्रम हॉलमध्ये आहे.
ते शिष्यवृत्ती तुम्ही देणार.